श्रीराम. आता आपण 112वा श्लोक बघूया. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसाची ठेला. उठे संशयो हा वाद दंभदारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. अगदी वाल्मिकी, व्यास यांच्यापासून ते ज्ञानेश्वर, तुकाराम, श्री रामदास यांच्यापर्यंत, त्यानंतर रामकृष्ण परमहंस, रमण महर्षी, स्वरूपानंद यासारख्या अनेक थोरा मोठ्यांनी चांगले काय, हिताचे काय ते सांगितले आहे. सर्वांचे एकच दुःख, काहीतरी कसेही सांगा, काहीही कसेही सांगा, प्रेमाने रागवून भीती दाखवून लोक ऐकत नाहीत. एक सांगतो, दुसरा ऐकतो, मात्र तसा सांगण्या ऐकण्याचा प्रकार आयुष्यभर चालतो, पण वादविवाद मात्र तसाच राहतो आणि वाढतच जातो. संशय वाढतो, पण निसंशय करणारा जो कल्याणप्रद संवाद, त्यानेच वाद कायमचा नष्ट होतो आणि त्यामुळे जीवन बदलते. म्हणून समर्थ म्हणतात, स्वतःचे कल्याण करून घ्यायचे असल्यास थोरा मोठ्यांच्या सांगण्यावर निसंशय विश्वास ठेवून वाद न घालता संवाद साधा. जय जय रघुवीर समर्थ.